प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपल्या नेत्यांच्या संघर्षाच्या काळात त्याच्यासोबत आपण असलं पाहिजे.
तुमचीच मुस्कटदाबी होती आणि तुम्हाला थेट शिवसेनेत उबाठात येण्याची ऑफर त्यांनी दिली. एक तर तुमची मुस्कटदाबी होती ते त्यांना कसं कळतंय आणि खरंच तुमची तुमच्या पक्षात मुस्कटदाबी होते का?
एक तर सगळ्यात प्रथम लक्षात घ्या की राजकारणामध्ये सुषमा अंधारेताई या माझ्या सहकारी मैत्रिणी आहेत आणि त्यांनी जे ट्विट केले किंवा त्यांनी जी काही मला शिवसेनेत येण्यासाठी ऑफर दिलेली आहे, मी त्याच्यासाठी त्यांची आभारी आहे. आणि राहिला माझ्या मुस्कटदाबीचा विषय, तर त्यांचं ट्विट मी वाचलं की त्यांना त्या ज्या म्हणतायत की बाबा की हीच योग्य वेळ आहे, तर त्याआधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होत्या, त्याच्यामुळे त्यांना काय वाटलं हे मी सांगू शकत नाही. परंतु मी माननीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. आणि सुषमाताईंची मी आभारी आहे की राजकारणामध्ये एका महिलेने दुसऱ्या महिलेला म्हणजे काम करणाऱ्या महिलेला ही जी ऑफर दिली आहे, मी सुषमाताईंची आभारी आहे. परंतु मी अजितदादांसोबत आहे. अजितदादांच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपल्या नेत्यांच्या संघर्षाच्या काळात त्याच्यासोबत आपण असलं पाहिजे आणि मला अजितदादांच्या नेतृत्वावर किंवा ते मला काय देतील हा मला पूर्ण विश्वास आहे.
ट्विट केल्याच्या नंतर सुषमाताई आणि तुमचं काही बोलणं झालंय?
नाही, ट्विट केल्यानंतर माझा बोलणं नाही झालं, परंतु याच्या आधी सातत्याने आमची बोलणी होत होतात. आणि सुषमाताई मी पुन्हा सांगते की त्या राष्ट्रवादीमध्ये होत्या, त्यांना ज्या काही गोष्टी वाटल्या किंवा ज्या त्यांना आहेत त्या त्यांनी परखडपणे ट्विटद्वारे बोलून दाखवल्यात, तो त्यांचा अधिकार आहे. त्यांनी ट्विट केलं म्हणून मी लगेच पक्ष बदलणं वगैरे किंवा बोलणं योग्य राहणार नाही. मी सुषमाताईंची आभारी आहे. सुषमाताईंनी माझ्या बाबतीत चांगला विचार केला. काम करणाऱ्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याकडं सगळ्या सक्षम महिलांचं लक्ष आहे, ही एक आनंदाची पण बाब मला योग्य वाटली. परंतु नक्कीच अजितदादांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या काळामध्ये सिद्ध होईल ते की काय मुस्कटदाबी माझी होतीये नाही होते, आणि जर ती असेल तर मी स्वतः येऊन तुमच्या मीडियासमोर सांगू शकेल.
नाही, मुस्कटदाबी होतं. तुमच्याकडे पक्षाने काही जबाबदारी देण्याचं तुम्हाला प्रवेश करताना सांगितलं होतं का? त्या दिल्यात का? कारण तुमच्याकडे एकाच महिलेकडे प्रदेशाध्यक्षपद असतं आणि त्याच महिलेकडे महिला आणि महिला आयोगाचं अध्यक्षपद असतं.
एक लक्षात घ्या, मी जेव्हा NCP मध्ये आले तेव्हा मोठे साहेब आणि अजितदादा हे एकत्र होते. अजितदादा जेव्हा बाहेर पडले त्याच्यानंतरच्या या घडामोडी झाल्या आणि तेवढ्याच काळामध्ये लगेच लोकसभा लागलेली आहे. त्यामुळे एकाचकडे असणे किंवा ते संघटन, महिलांची चांगली टीम ही माननीय अजितदादांकडे आहे. आणि आजच सुनेत्रा वहिनींना सुद्धा राज्यसभेवर पाठवण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळात सर्व सक्षम महिलांना अजितदादांकडनं न्याय नक्की मिळेल ही मला खात्री आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.